नमस्कार मित्रांनो, 70च्या दशकात आपल्या अप्रतिम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनामध्ये आपलं अढळ स्थान निर्माण करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचं निधन झालं. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण कलाविश्व हळहळलेलं आहे. चला मित्रांनो, जाणून घेऊयात कोण आहे त्या ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रजनीगंधा, पती पत्नी और वो यासारख्या चित्रपटातील गाजलेल्या दिग्गज अभिनेत्री vidhya sinha यांचं निधन झालं. मुंबईतील क्रिटिकेअर रुग्णालयात वयाच्या 72व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसापासून त्यांच्या रुग्णालयात उपचार सुरू होते. हृदयविकार, फुफ्फुसाच्या आजाराने vidhya sinha यांनी काही वर्षापासून त्या त्रस्त होत्या. श्वासोच्छ्वासाचा त्रास सुरू झाल्याने काही दिवसापूर्वी जुहूमधील क्रिटिकेअर रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं. त्या सध्या व्हेंटिलेटरवर होत्या. वयाच्या 18व्या वर्षी vidhya sinha यांनी मॉडेलिंगला सुरुवात केली होती. बासू चॅटर्जी यांनी रजनीगंधा या 1974च्या चित्रपटात vidhya sinha यांना संधी दिली. या सिनेमाने त्यांना मोठी ओळख मिळवून दिली. त्यानंतर त्यांनी छोटी सी बात, पती पत्नी और वो, स्वयंवर यासारख्या चित्रपटात साकारलेल्या भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या. अभिनेते सलमान खान यांच्या बॉडीगार्ड या चित्रपटामध्ये देखील त्यांची झलक पाहायला मिळाली होती. vidhya sinha यांनी टीव्ही मालिकांमधून सेकंड इनिंगला सुरुवात केली होती. काव्यांजली, कबूल है, चंद्रनंदिनी यासोबतच त्या नुकत्याच कुल्फी कुमार बाजेवाला या हिंदी मालिकेत अखेरच्या दिसल्या. अभिनेत्री vidhya sinha यांचे वैयक्तिक आयुष्य नेहमीच चर्चेत राहिलं. व्यंकटेश्वर अय्यर यांच्यासोबत त्यांनी 1968मध्ये लग्न केलं होतं. 1996मध्ये अय्यर यांच्या निधनानंतर दत्तक कन्या जान्हवीसोबत त्या सिडनीमध्ये स्थायिक झाल्या. 2001मध्ये ऑस्ट्रेलियातील डॉक्टर नेताजी भीमराव साळुंके यांच्यासोबत विद्या यांनी दुसरा विवाह केला. मात्र 2009मध्ये त्यांचे मानसिक आणि शारीरिक छळाची तक्रार त्यांनी दाखल केली. त्या कारणाने त्या अचानक चर्चेत आल्या. त्यानंतर 2011मध्ये दुसऱ्या नवऱ्यालाही त्यांनी सोडचिठ्ठी दिली व शेवटी त्या आपल्या मुलीसोबत आयुष्य जगत होत्या. मात्र आता त्यांच्या निधनाने संपूर्ण मनोरंजन विश्वावर पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री vidhya sinha यांना भावपूर्ण श्रद्धांजली.